शेतकरी मित्रांनो, LokBharari by Yash Meher या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. आज सोमवार दिनांक 2 जून 2025 रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आलेलो आहे. आज पाऊस उघडल्यामुळं आज सर्व शेतकरी बांधवांनी भाजीपाला हा ग्राउंडमध्ये ठेवलेला आहे. <clears throat> आज धन्याची आवक ही कालच्यापेक्षा तुलनेने कमी आहे. मेथीची आवक पण एकदम कमी आहे. अशा पद्धतीने <clears throat> आपला हा चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचता येईल. तसंच बेल घंटीचं बटन दाबून आणि जे आपली काही प्रतिक्रिया असतील ते पण कमेंटमध्ये सांगून सर्वांनी आपला हा शेअर बाकीच्या शेतकरी बांधवांना शेअर करावा. आणि आता आपण थोड्याच वेळात LIVE बीट पाहण्यासाठी जाणार आहोत.
1001 25 2025 2025 2025 बाबू जाधव.
मेथीचा बाजारभाव 2025 झालेला आहे.
1001 1001 12 11 51 1400 1500 11 1600 11 1700 1800 1800 1900 11 19 11 19 11 51 51 60 19 60 2001 2001 2001 2001 20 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 एवढे.
मी धन्याचा बाजारभाव 20-20 झालेला आहे.
11 11 2011 25 51 21 51 60 22 22 51 23 23 51 60 24 24 51 25 25 25 25 25 25 25 30 25 30 25 30 51 60 26 26 26 26 26 51 60 27 27 27 27 27 27 27 27.
धन्याचा बाजारभाव 27-27 झाला आहे. गावठी धना.
22 11 23 25 25 26 26 26 26 26 51 60 26 60 26 60 26 60 26 60 26 60.
मेथीचा बाजारभाव 26-60 झालेला आहे 100 जुड्यांसाठी.
1700 1700 17 51 1800 1900 51 2001 2001 2001 2001 2001 2001 गंगाळे.
गावठी धन्याचा भाव 2001 झालेला आहे.
1800 18 51 18 51 18 51 18 51 18 18 51.
गावठी धन्याचा बाजारभाव 1851 झालेला आहे.
25 1, 25 1, 25 1, 25 1, 25, 25, 25, 25, 25, 25, 25, 30, 51, 60, 60, 25, 60, 25, 60, 26 1, 26 1, 26 1, 26 1, 26, 26, 26, 51, 26, 51, 26, 51, 26, 51, 60, 60, 26, 60, 26, 60, 26, 60.
धन्याचा बाजारभाव 2660 झाला आहे 100 जोड्यांसाठी.
11, 22 1, 22 1, 11, 23 1, 23 1, 23, 51, 51, 60, 24 1, 24 1, 24, 25 1, 25 1, 25, 25, 51, 26 1, 26, 26, 26, 26, 26, 26, 26, 26, 26, 26. बाबू जाधव.
गावठी धान्याचा बाजारभाव 2626 झालेला आहे 100 जोड्यांसाठी.
16 16 16 16, 51, 16 51, 16 51, 1700, 1700, 1700, 51, 17 51, 17 51, 70, 17 70, 1800, 18 18 18, 51, 60, 19 1, 11, 19 11, 19 11, 19 11, 19 11, एवढे.
पांगी उतर रे लगेच. एवढे कलर आला मी आहे. भिडो भिडो तू भिडो. ही पण घे, सुट्टी नको देऊ आता.
गावठी धान्याचा बाजार 1911 झालेला आहे.
19, चला. 1600, 1700, 11, 25, 1800, 18 18 18, 51, 51, 18 51, 60, 70, 18 70, 19 1, 19 1, 19 1, 19, 19, 19, 51, 2001, 2001, 2001, 2001, 20, 20, 20, 30, 51, 20 51, 60, 21 1, 21 1, 21 1, 21, 21, 21, 21, 21, 21, 51, 21, 51. बापू जाधव.
गावठी धान्याचा बाजार 2151 झालेला आहे 100 जोड्यांसाठी.
1, 1400, 1500, 1600, 1600, 1700, 1700, 1700, 1700, 1700, 1700, 1700, 1700, कोकणी.
1700 गावठी धान्याचा बाजारभाव झालेला आहे.
चला, 1760, 1760, 1760, किरण पिंगळे.
धान्याचा बाजारभाव 1760 झालेला आहे 100 जोड्यांसाठी.
1600, 11, 25, 1001, 1001, 11, 51, 51, 1051, 1051, कोकणी. चला इकडे.
गावठी धान्याचा बाजारभाव 1051 झाला आहे. जोडी लहान आहे.
एक 51, 12 51, 60, 60, 1300, 13 51, 51, 13 51, 60, 13 60, 13 60, 1400, 14, 51, 51, 1500, 15, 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 कोकणे.
धन्याचा बाजारभाव 15-15 झाला आहे 100 जोड्यासाठी.
13 51, 1400, 14, 1500, 15, 15, 15, 15, 15, 25, 51, 60, 70, 1600, 16, 16, 16, 16, 16, 16, 16, 16, किरण पिंगळे. चला.
16-16 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी. मेथीचा बाजारभाव 1001 झालेला आहे 100 जोड्यांसाठी. मेथीची क्वालिटी एकदम 2 नंबर आहे आणि एकदम बारीक जोडी आहे.
1011, 1011 चालली. 1011, हा, 1011, 1011, 1011, 1011, 1011, 25, 51, 51, 1100, 1100, 1100, 11, 11, 11, 11, 11, 11, 11 चालली. 11, 11, 25, 25, 11 25, 11 25, 11 25.
धन्याचा बाजारभाव 11-25 झाला आहे 100 जोड्यांसाठी.
60, 11 60, 70, 1200, 1200, 1200, 12, 12, 12, 25, 51, 60, 70, 70, 12 70, 80, 80, 80, 12 80, 12 80, 12 80, 90, 12 90, 12 90, 12 90, 12 90, 12 90, किरण पिंगळे.
धन्याचा बाजारभाव 12.90 झाला आहे 100 जोड्यांसाठी. गावठी धना आहे.
1001, 1001, 1001, 1001, 11, 1011, 25, 25, 1025, 51, 51, 60, 60, 1101, 1101, 11, 11, 11, 51, 51, 11 51, 11 51, 11 51, 11 51, सागर.
मेथीचा बाजारभाव 11.51 झाला आहे. मेथीची क्वालिटी एकदम 2 नंबरची आहे.
1200, 12, 1300, 1400, 1500, 1500, 51, 51, 15 51, 15 51, 70, 1600, 1600, 1600, 16, 16, 16, 51, 16 51, 16 51, 16 51, 16 51, 16 51, 16 51.
11, 11,
धन्याचा बाजारभाव 16.51 झालेला आहे. धना थोडा लांबडा आहे.
1500, 51, 51, 15 51, 15 51, 15 51, 1600, 16, 16, 16, 51, 16 51, 70, 16 70, 16 70 80 1700 1700 1700 1700 1700 बाबू जाधव.
1700 गावठी धन्याचा बाजारभाव झालेला आहे 100 जोड्यांसाठी.
17 51 51 1800 1800 1800 1800 1800 1800 1800 कोकणे सगळं.
धन्याचा बाजारभाव 1801 झालेला आहे. गावठी धना आहे 100 जोड्यांसाठी.
एक 1600 1600 1600 16 51 1700 11 17 17 17 1800 1800 1800 1800 1800 18 18 18 18 18 चला इकडे.
मेथीचा बाजारभाव 18 18 झाला आहे. जुडी खूप लहान आहे आणि माती लागलेली आहे जुडीला.
एक 1800 एक 1800 एक सगळं मोठं आहे. 1800 एक हे बेगा लवकर. 1800 एक 1800 एक 1800 एक 18 51 51 18 51 18 51 1901 1901 51 19 51 2001 2001 2001 2001 51 51 2101 2101 2101 51 51 21 51 21 51 21 51 21 51 21 51. बाबू जाधव.
धन्याचा बाजारभाव 2151 रुपये झालेला आहे 100 जोड्यांसाठी. गावठी धना आहे. मित्रांनो, आज लिलाव झालेले आहेत. तर धन्याचा बाजारभाव 2000 ते 2500 आसपास झालेला आहे. मेथीचा बाजारभाव साधारण 2 ते 2,500च्या आसपास झालेला आहे. पण मध्ये पाऊस झाल्यामुळं मालाला क्वालिटी नाही, नाहीतर हाच बाजारभाव साधारणतः 4 ते 4.5 5 हजाराच्या आसपास असायला पाहिजे होता, कारण पावसामुळं मालाची क्वालिटी पूर्ण खराब झालेली आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा चॅनल आपला सर्व शेतकरी बांधवांसाठी आहे आणि हा सर्वांनी सबस्क्राईब करा आणि आपले जे शेतकरी मित्र आहे बाकीचे त्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण आपले मार्केटचे बाजारभाव दररोजचे डेली अपडेट्स त्यांना मिळत जातील. तसेच आपला हा जो चॅनल आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी यूट्यूब पण आपल्याला मदत करतो. त्यासाठी सर्वांनी लाईक हे बटन दाबून बाकीचे जे आपले व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्याच्यावर पण शेअर करा, जेणेकरून आपला ग्रुप जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि डेली अपडेट्स त्यांना पण मिळत जातील. धन्यवाद.